नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 56. मागच्या भागात आपण बघितले होते, या संडेला रिद्धीला बघायला पाहुणे येत आहेत. फार चांगला मुलगा आहे, एक उत्तम बिझनेसमॅन आहे आणि त्याच्याकडे भरपूर प्रॉपर्टीसुद्धा आहे. माझ्या मुलीसाठी अगदी योग्य स्थळ आहे, आपल्या तोलामोलाचा आणि आपल्या स्टेटसला शोभेल असा. तर सगळेजण तयारीत राहायचं, हर्ष रिद्धीकडे रोखून बघत म्हणाला. आणि वेळेवर कुठलाही गोंधळ घातलेला मला चालणार नाही आणि माझं जर निर्णय मान्य नसेल तर काय करायचे आहे ते याआधीच मी सांगितले आहे. मला सकाळपर्यंत हो किंवा नाहीमध्ये उत्तर हवंय, म्हणजे मला त्यानुसार पाहुण्यांना कळवता येईल, हर्ष बोलला आणि सगळ्यांकडे नजर फिरवत भराभर आपल्या रूममध्ये निघून गेला. रिद्धी, मंजिरी, अरुंधती आणि आद्विक त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहिले. आता बघूया पुढे. रिद्धी बाळा, तू टेन्शन नको घेऊस, मी समजावून सांगेल त्याला, अरुंधती म्हणाल्या. रागात आहेत ते म्हणून तसे बोलून गेले. एवढ्या घाईत निर्णय नाही घेणार. आम्ही आहोत ना, तू काळजी नको करू. हो दीदी, गरज पडली तर मीही बोलेन त्यांच्याशी. ते थोडाफार माझाही राग काढत आहेत तुझ्यावर, आद्विक खूप समजदार असल्यासारखा म्हणाला. सगळेजण आपापल्या परीने तिला समजावण्याचा प्रयत्न करत होते, पण ती मात्र एकटक शून्यात बघत होती. डोळे अगदी काठोकाठ भरले होते. कुठल्याही क्षणी त्यातले मोती खाली सांडतील स्पष्ट दिसत होते. रिद्धी, शांत हो बाळा. मंजिरी उठून तिच्याजवळ आली आणि आपल्या कुशीत घेऊन तिला कुरवाळत बोलली. नको मॉम, डॅडसोबत कुणी काहीही बोलणार नाही. माझी शपथ आहे तुम्हाला. त्यांनी माझ्यासाठी जे काही ठरवलं ते योग्यच असणार आहे. ते माझ्यासाठी कधी चुकीचं काही निवडूच शकत नाहीत. माझा त्यांच्यावर एवढा विश्वास नक्कीच आहे. मला त्यांचा निर्णय मान्य आहे. मॉम, डॅडला मी त्यांच्या निर्णयाशी सहमत आहे हे सांगशील ना? रिद्धी बोलली आणि उठून आपल्या रूममध्ये निघून गेली. आता तिच्याकडे अवाक होऊन पाहण्याची पाळी अरुंधती आणि मंजिरीवर होती. आद्विकच्या डोक्यात काही शिरलेच नव्हते. काहीतरी महत्त्वाचं बोलून गेली हे मात्र त्याला कळलं. रिद्धी आपल्या रूममध्ये आली आणि उशीत तोंड खुपसून आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. कितीतरी वेळ ती तशीच रडत होती. मंजिरीने दोन तीनदा तिच्या रूमच्या बाहेर येऊन बघितले. तिच्या हुंदक्यांचा आवाज बाहेरपर्यंत येत होता. द्विधा मनस्थितीत अडकलेली एक आई, एकीकडे तिचा नवरा तर एकीकडे मुलगी, कुणाची बाजू घ्यावी तिने? मनात ठरवूनही रिद्धीचा सामना करायची तिला हिंमत झाली नाही. शेवटी तिच्या प्रेमाला खतपाणी तर आपणच घातले हा गिल्ट घेऊन ती तशीच परतली. रडू दे तिला, होऊ दे मोकळी.
एक आई म्हणून तुझी अडचण कळतेय मला. एक प्रयत्न करूच आपण हर्षला समजवण्याचा. पण तो काही ऐकेल असं मला तरी वाटत नाही. आपण तिचा सांभाळ केल्याची एवढी मोठी किंमत वसूल करणार असू तर आपल्या वात्सल्याच्या दानाला काहीच अर्थ उरत नाही, अरुंधती म्हणाल्या. आपण तिला दत्तक घेतले ही काय तिची चूक आहे? तिथेही कशीतरी बाकी मुलांसारखी मोठी झालीच असती ती. निदान जोडीदार निवडण्याचे स्वातंत्र्य तर तिला मिळाले असते. अमेयवर प्रेम असल्यावर दुसऱ्या कुणासोबत कसा संसार करू शकणार आहे ती? का तिला अशी शिक्षा देतोय आपण? मंजिरीला हुंदका अनावर झाला. तीही हॉलमध्ये बसून रडत होती. मंजिरी बराच वेळ झाला तरी रूममध्ये आली नाही म्हणून हर्ष खाली आला होता. मंजिरीला रडताना पाहून त्याचा राग आणखीनच उफाळून आला. घरात कुणी गेल्यासारखं वातावरण का बनवून ठेवलंय? एवढं काय झालं आहे रडण्यासारखं? हर्ष आपल्या डोळ्यांनी आग ओकत बोलत होता. काही झालेलं नाही. माझी मुलगी तुमच्या रागाच्या अग्निकुंडात स्वतःची आहुती द्यायला तयार आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स मिस्टर हर्ष इनामदार. येऊ द्या संडेला पाहुणे बघायला. आम्ही करतो सगळी तयारी. सगळं तुमच्या मनाप्रमाणे होईल. मंजिरी बोलून तरातरा आपल्या रूममध्ये निघून गेली. हर्ष सोबत आता बोलण्यात काहीच अर्थ नाही हे अरुंधतीला माहीत होते. ती त्याला एक रागीट लूक देत आपल्या रूमकडे निघाली. सगळ्यांच्या नजरेत हिटलर ठरलो ना मी? तुम्हाला जे समजायचं ते समजा, पण हर्षित इनामदारांची मुलगी आहे ती. तिच्यासाठी मी आपल्या तोलामोलाचंच घर बघणार, तो रागात मोठ्या मोठ्याने म्हणाला. पण त्याचं ऐकायला त्या हॉलमध्ये थांबलं कोण होतं? तो आपल्या रूममध्ये आला तेव्हा मंजिरी अंगावर पांघरून घेऊन झोपली होती. झोप कुठे येत होती, पण त्याच्याशी बोलायचं नव्हतं म्हणून नुसतं झोपेचं सोंग घेऊन पडली होती. चरफडतच त्याने अंगावर पांघरून घेतलं आणि तोही झोपून गेला. डॅड, मला तुमचा निर्णय मान्य आहे, रिद्धी सकाळी डायनिंग टेबलवर चहा पीत असलेल्या हर्षसमोर येऊन म्हणाली. मी कुणावरही जबरदस्ती करत नाही. विचार करून निर्णय सांग. विचार करून काय करायचं आहे डॅड? तुम्ही जे काही माझ्यासाठी करताय ते योग्यच असणार, रिद्धी म्हणाली. ठीक आहे, मी पाहुण्यांना कळवतो संडेला यायला, हर्ष म्हणाला आणि उठून जाण्यासाठी वळला. डॅड, तू रागावला नाहीस ना माझ्यावर? रिद्धीच्या आवाजाने तो तिथेच थांबला. नाही. एवढे बोलून हर्ष समोर चालणार तोच रिद्धी त्याच्या पुढे येऊन त्याच्या कुशीत शिरली. मग तू बोलत का नाहीस माझ्यासोबत? तुझ्या या प्रिन्सेससोबत? मी चांगली मुलगी नाही ना? मी फार त्रास देते ना डॅड तुला? रिद्धी कातर स्वरात बोलत होती.
आई वडील लेकरांवर जास्त काळ राग धरून नाही राहू शकत आणि मी जे काय करतोय ते योग्यच आहे. माझे निर्णय आता तुला कठोर वाटतील, पण मी सगळं तुझ्या भल्यासाठी करतोय, हर्ष तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला. हर्षच्या प्रेमळ स्पर्शाने रिद्धी खरंच सुखावली. किचनमधून हे सगळे बघणाऱ्या मंजिरीने मात्र हर्षकडे एक रागीट कटाक्ष टाकला. पण हर्ष तिच्याकडे दुर्लक्ष करत निघून गेला. त्याने पाहुण्यांना फोन करून रविवारची तारीख निश्चित केली. मंजिरी त्याच्याशी अबोला धरूनच होती. त्याला चहा नाश्ता सगळं वेळेवर देत होती, पण एका शब्दानेही त्याच्याशी बोलत नव्हती. रिद्धी काहीच न झाल्यासारखे रोजच्याप्रमाणे ऑफिसमध्ये गेली, तेही आज हर्षसोबत. आतमध्ये खूप काहीतरी दुखत होते, पण त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करत ती स्वतःला सावरत होती. सगळं जग आपल्या विरोधात गेलं तरी चालेल, पण डॅडचा विरोध नको. त्याच्या डोळ्यात ती स्वतःबद्दल राग बघूच शकत नव्हती. तिच्यासाठी वडील नाही तर देव होता हर्ष. ऑफिसमध्ये आल्यावरती कामात कुठे मन लागत नव्हते. विदेशातील कुणीतरी क्लायंट आलेले होते. हर्ष त्यांच्यासोबत जेवण करण्यासाठी बाहेर निघून गेला आणि इकडे रिद्धीच्या फोनवर अमेयचा फोन आला. विसर मला अमेय, माझ्याच्याने हे नातं पुढे नेता येणार नाही. माझ्या डॅडने माझ्यासाठी दुसरं स्थळ बघितलंय. मला संडेला बघायला येतोय तो मुलगा. रिद्धी, तू काय लहान आहेस का? आजकालच्या जमान्यात कोण असं कांद्यापोह्यांचा कार्यक्रम करून लग्न करतं? आणि तू तर एवढ्या मोठ्या बिझनेसमॅनची मुलगी आहेस, अमेय चिडून म्हणाला. कितीही मोठे बिझनेसमॅन असले तरी वडील आहेत ते माझे आणि मी त्यांच्या शब्दाबाहेर नाही जाऊ शकत. माझ्या नशिबात जे असेल ते मी भोगायला तयार आहे, पण यापुढे मी डॅडला नाही दुखवू शकणार, रिद्धी म्हणाली. अगं पण थोडा तरी माझा विचार कर ना रिद्धी, मला नाही जगता येणार गं तुझ्याशिवाय, अमेय अगदी काकुळतीने म्हणाला. जगावं तर लागणारच आहे ना, कुणी कुणा वाचून मरत नाही. माझी जन्मदात्री मला जन्मताच त्या झुडपात सोडून गेली, तरी जगलेच ना मी, आताही जगावेच लागणार आहे. हे बोलताना रिद्धीला किती त्रास होत होता. स्वर अगदी कातर झाला होता. जिथे तू स्वतःचा विचार करत नाहीस तिथे मी तरी काय अपेक्षा ठेवावी माझा विचार कर म्हणून. पण तुला विसरणे या जन्मात तरी शक्य नाही मला. निदान एक प्रयत्न तरी करू दे मला. प्लीज रिद्धी, अशी दुष्टासारखी नको गं वागू, अमेय म्हणाला. दुष्टच आहे रे मी, फारच दुष्ट आहे. म्हणून तर मला जन्म दिल्याबरोबर त्यागल्या गेलंय. पण ज्या आईवडिलांनी मला प्रेम दिलं, मायेचा पदर दिला, त्यांना कसं दुखवू मी? एवढंही दुष्ट नाही म्हणायचं मला, रिद्धी म्हणाली. अगं पण रिद्धी, त्यांना तरी तुझं दुःख कळायला हवं की नको?
त्यांच्याकडूनच अपेक्षा करायच्या आणि माझं काहीच कर्तव्य नाही का त्यांच्याप्रती? कायम त्यांनीच माझं ऐकायचं. लहानपणापासून सगळे हट्ट पुरवले त्यांनी माझे. मग त्यांनी एक हट्ट धरलाय तर मी मागे राहायचं? आणि मागून मागून काय मागताहेत ते माझं सुखच ना रे. माझ्या सुखाचा विचार करत आहेत ना ते. माझी काळजी त्यांना माझ्यापेक्षाही जास्त आहे. रिद्धीला बोलताना अश्रू अनावर होत होते. तू खरंच दुसऱ्या कुणासोबत संसार करू शकशील? अमेय रडल्या आवाजात विचारत होता. करावाच लागेल. तूही मूव्ह ऑन कर अमेय, नाहीतर आयुष्यभर तुला फसवल्याचा शिक्का माझ्या माथी बसेल. रिद्धी प्लीज, असं नको ना गं बोलूस. आपण काहीतरी मार्ग काढू यातून, अमेय म्हणाला. नाही अमेय, यातून काही मार्ग निघणार नाही. उगाच भ्रमात राहू नकोस. एकमेकांना विसरण्यातच शहाणपणा आहे. ना तुझ्या वडिलांना हे लग्न मान्य आहे आणि ना माझ्या वडिलांना. आणि त्याच्या आशीर्वादाशिवाय आपण कधीही सुखी राहू शकणार नाही. मग त्यांना कशासाठी दुखवायचं? हे सगळं माझ्या वडिलांमुळे झालंय. मी आयुष्यात कधीही त्यांचं तोंड बघणार नाही. रिद्धी, का असं नशीब घेऊन जन्माला आलोय ग मी? लहान वयात जेव्हा आईची गरज होती तेव्हा तिच्या प्रेमाला मुकलो आणि आता तू माझ्यापासून दूर जात आहेस. हे आयुष्य मला नुसतं शाप बनून राहिलंय. अमेय अति दुःखाने रडायला लागला. इकडे रिद्धीचेही डोळे वाहत होते, पण ती काय करू शकणार होती? मनात असूनही ती अमेयचे सांत्वन करू शकत नव्हती. अमेय, नको कमजोर पाडूस मला. हृदयावर खूप मोठा दगड ठेवून मी हा निर्णय घेतलाय. तू असा रडून मला कमजोर पाडणार आहेस का? तुला नाही कळत आहे माझी अवस्था काय आहे. ती कसेबसे आपले अश्रू आवरत बोलली. कळतंय गं राणी, तुला काय यातना होत असतील कल्पना आहे मला. माणूस संपूर्ण जगाशी लढू शकतो पण आपल्या जिवलगांशी नाही. कधी माझी गरज वाटली तर मागे वळून बघ माझ्याकडे. तुझा अमेय कायम तुझ्यासाठी उभा असेल. एवढे बोलून अमेय शांत झाला. रिद्धीच्याही तोंडातून शब्द फुटत नव्हते. फोनमधून एकमेकांचे श्वास जाणवत होते तेवढेच. फोन ठेवून एकमेकांच्या दूर होण्याची इच्छा दोघांचीही नव्हती. पण किती काळ? काळ इथेच थोडा थांबणार होता. म्हणतात काळ जखम भरून काढतो, पण काही जखमा अशा असतात ज्या काळालाही भरून काढता येत नाही. त्या तशाच आयुष्यभर भळभळत राहतात, अश्वत्थाम्याच्या डोक्यावरच्या जखमेसारख्या. जेवणही केले नाहीस ना आज? तशीच बसून आहेस. मंजिरी रिद्धीचा टिफिन घेऊन ऑफिसमध्ये आली होती. मॉम, तू कशाला त्रास घेतलास? रिद्धी म्हणाली. माझं लेकरू उपाशी आहे आणि आईला त्रास होणार नाही, मंजिरी म्हणाली. अगं मॉम, ते असंच, भूक नव्हती मला. रिद्धी नॉर्मल बोलण्याचा प्रयत्न करत होती. कुणाशी खोटं बोलतेस तू? मी ओळखत नाही तुला? जन्म दिला नसला तरी हृदयाशी घेऊन वाढवले. हृदयाचं नातं आहे तुझ्याशी, मंजिरी भावनिक होत म्हणाली.
खूप भाग्यवान आहे मॉम मी, तुझ्या प्रेमाच्या सावलीत वाढले. पण मला पुढचा जन्म तुझ्या पोटी घ्यायचा आहे. मी आत्ताच सांगून ठेवते तुला. रिद्धी लटका राग दाखवत म्हणाली. नको ग बाई, हे मातृत्व नाही झेपत मला. कदाचित म्हणूनच देवाने माझी कूस उजवली नव्हती. माझ्या मुलीवर डोळ्यासमोर अन्याय होताना दिसतो, पण मी काहीच करू शकत नाही. एवढी हतबल झाले मी. तू फार चांगले आई वडील डिझर्व करतेस, मंजिरी म्हणाली. मॉम प्लीज, असं नको ना बोलूस. अगं माझी खरंच काही तक्रार नाही. आणि डॅड माझ्यासाठी बघतायत, तो मुलगा चांगलाच असणार, मला विश्वास आहे ग डॅडवर, रिद्धी म्हणाली. कधीतरी, अगं कधीतरी हट्ट करत जा ना. हा शांतपणा जीव जाळतो ग बाळा. तुला आठवतं लहानपणी तू आदूला घरी घेऊन येण्यासाठी हट्ट केला होतास. त्या हट्टापायी आम्हाला झुकावे लागले. परत तो हट्ट तुझ्या अमेयसाठी कर ना, मंजिरी आशेने तिच्याकडे बघत म्हणाली. तेव्हा मला कळत नव्हतं, पण आज मला कळतंय. माझे डॅड माझ्यासाठी सगळंच बेस्ट देणार. मग मी का हट्ट करू त्यांच्याकडे? त्यांना वाटतं ना माझ्यासाठी अमेय योग्य नाही. त्यांनी काहीतरी विचार केलाच असेल की नाही? मी त्यांची प्रिन्सेस आहे मॉम. मी त्यांच्या काळजाचा तुकडा आहे. माझं वाईट कसं करतील ते? रिद्धी मंजिरीच्या हातावर हात ठेवत तिला दिलासा देत म्हणाली. अगदी हर्ष इनामदारांची मुलगी असल्यासारखी बोलतेस. कधी कधी असं वाटतं की त्यांचंच रक्त आहेस. मला तर कधी कधी संशय येतो हर्षवर. एवढे कसे ग गुण घेतलेस त्याचे? पण तुम्हा बापलेकांच्या गोष्टी मला वेडीला नाही कळत. खूप त्रास होतो तुमच्या अशा वागण्याचा. मंजिरीने आपले अश्रू पुसले आणि तिच्यासमोर जेवणाचा घास पुढे केला. मॉम, तू आज मला भरवणार आहेस, रिद्धी म्हणाली. माझ्या कोकराला भरवणार आहे मी. बाहेरून आलेला हर्ष केबिनच्या दारातून सगळे दृश्य बघत होता. त्याचंही मन हेलावलं होतं, पण तशीच पावले टाकत तो आपल्या केबिनकडे वळला. मंजिरी रिद्धीचे जेवण झाल्यावर हर्षला न भेटता सरळ घरी निघून गेली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.